नमस्कार मंडळी, ओल्या नारळापासून आज आपण ना मस्त असा तोंडात टाकताच विरघळणारा रसरशीत पदार्थ बनवतोय. अगदी नवीन आहे, वेगळा आहे, हटके आहे, चवीलाही जबरदस्त आहे. त्यामुळे रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी एक नारळ घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर हा नारळ फोडून ना यामधलं आपल्याला खोबरं काढून घ्यायचंय. तर इथे मी नारळ फोडून घेतला आणि त्यामधलं खोबरं काढून घेतलं आणि खोबऱ्याचा जो पाठीमागचा काळसर चॉकलेटी भाग असतो ना तो देखील मी काढून टाकला आणि खोबऱ्याचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आपण आता हे मिक्सरवरती बारीक असे फिरवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे खोबरं ना मस्त असं बारीक फिरवून झालेलं आहे. आता हा नारळाचा चव ना आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा नारळाचा चव ना एका भांड्यामध्ये काढून झालेला आहे. आता 2 चमचे हा चव मी एका भांड्यामध्ये काढून घेतेय. याचा वापर ना पुढे आपल्याला रेसिपीमध्ये करायचा आहे. त्यानंतर यामध्ये घालूया 3 चमचे मिल्क पावडर. त्यानंतर 2 चमचे पिठी साखर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर 2 ते 3 चमचे यामध्ये आपल्याला तुटी फ्रुटी घालायची आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालेलं आहे. आता याचे ना आपल्याला छोटे छोटे बॉल करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने याचे आपण बॉल करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले हे नारळाचे ना मस्त असे छोटे छोटे बॉल करून तयार झालेले आहेत. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा साजूक तूप घालायचंय. त्यानंतर अर्धी वाटी बारीक रवा यामध्ये घालूया. रवा आपला तुपामध्ये घालून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती हा रवा ना 5 ते 6 मिनिटं चांगला भाजून घ्यायचा आहे.
तर इथे 5 ते 6 मिनिटं हा रवा मी मंद आचेवरती चांगला भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये ना आपल्याला 2 चमचे नारळाचा चव घालायचा आहे. तर मगाशी आपण 2 चमचे नारळाचा चव बाजूला काढून ठेवला होता ना, तो यामध्ये घालूया. आता हा घातलेला नारळाचा चव देखील आपल्याला रव्यासोबत 1 मिनिटभर चांगला भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपला नारळाचा चव चांगला भाजून झालेला आहे. आता यामध्ये ना आपल्याला दूध घालायचं आहे. तर इथे आपण अर्धी वाटी रवा घेतला होता, त्यासाठी आपल्याला 1 वाटी दूध यामध्ये घालायचं आहे. तर दुधाऐवजी तुम्ही पाण्याचा सुद्धा इथे वापर करू शकता. त्यानंतर चिमूटभर मीठ घालूया. आता हा रवा ना दुधामध्ये आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला गुठळी ठेवायची नाहीये, सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. तर इथे दूध ना रव्यामध्ये चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि यावर झाकण ठेवून याला ना 5 मिनिटं चांगली वाफ काढायची आहे. तर इथे 5 मिनिटं झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतेय. तर तुम्ही बघू शकताय रव्याला मस्त अशी दणकून वाफ बसलेली आहे. आपण आता हे मिश्रण ना ताटामध्ये काढून घेऊया. तर इथे आपलं रव्याचं मिश्रण ना ताटामध्ये काढून झालेलं आहे. आता हे गरम असतानाच थोडासा दुधाचा हात घेत याला मौसूद असं मळून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा रवा ना छान असा मौसूद मळून झालेला आहे. हे बघा, इतका मौसूद मी मळून घेतलेला आहे. आता लिंबा एवढ्या आकाराचा गोळा यामधला आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याला हातावर छान असं गोल करून घेऊया. हे बघा, त्यानंतर ना याची आपल्याला वाटी तयार करायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने याची आपण वाटी तयार करून घेऊया. आपण मोदकाला करतो ना अगदी त्या पद्धतीने वाटी तयार करायची आहे. तर मंडळी, ही रेसिपी ना अगदी वेगळी आहे, हटके आहे, त्यामुळे जेवढी शेअर करता येईल ना तेवढी जास्तीत जास्त शेअर करा. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही वाटी बनवून तयार झालेली आहे. आता यामध्ये ना आपल्याला तयार केलेला बॉल भरायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर ना याच्या कडा आपल्याला जुळवून घ्यायच्या, अशा पद्धतीने याला जुळवून घेऊया.
हे बघा, इथे ना पॅक करून घेऊया. त्यानंतर पुन्हा आपल्याला हातावर याला गोल करून घ्यायचं आहे. हे बघा, त्यानंतर हलक्या हाताने याला आपण चपट करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने याला चपट करून घ्यायचं आहे. तर इथे आपली मिठाई तयार झालेली आहे. आता यावरती ना मस्त अशी एक डिझाईन काढून घेऊया. तर इथे मी चाकू घेतलेला आहे आणि चाकूचा जो पाठीमागचा भाग आहे ना, ज्याला धार नाही, त्याच्या साईडने आपण डिझाईन काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळी मिठाई तयार करून घेऊया. तर इथे आपले मस्त असे डिझाईनवाले गोळे बनवून तयार झालेले आहेत. आपण आता हे तळून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये मी तूप गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता तुपाऐवजी ना तुम्ही तेलाचा सुद्धा इथे वापर करू शकता. आपण आता तूप चांगलं गरम करून घेऊया. तूप आपलं गरम झालं की एक एक गोळा यामध्ये आपल्याला सोडायचा आहे आणि छान असा सोनेरी रंगावरती तळून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा गोळा ना मस्त असा सोनेरी रंगावरती तळून झालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळे गोळे मी तळून घेतेय. तर इथे हे गोळे ना मस्त असे मी सोनेरी रंगावरती तळून घेतलेले आहेत. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया आणि पाक तयार करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये आपल्याला एक वाटी साखर घालायची आहे. त्यानंतर अर्धी वाटी पाणी यामध्ये घालूया. आता ही साखर ना आपल्याला चांगली विरघळवून घ्यायची आहे.
तर इथे आपली ही साखर ना पूर्णपणे विरघळलेली आहे. हे बघा, आता यामध्ये ना 2 ठेचलेल्या वेलच्या घालायच्या. त्यानंतर 5 ते 6 केशराचे धागे यामध्ये घालूया. त्यानंतर आपल्याला ना याचा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. साखर वितळल्यानंतर ना 2 ते 3 मिनिटं हा पाक मी चांगला शिजवून घेतलेला आहे. बघूया आपण आता. हे बघा, आपला एक तारी पाक बनून तयार झालेला आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि हा पाक ना कोमट करून घेऊया. तर इथे आपला हा पाक ना पूर्णपणे कोमट झालेला आहे. आता यामध्ये ना आपल्याला तळलेली मिठाई बुडवून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने याला छान असं बुडवून घेऊया. त्यानंतर याला काढून घ्यायचंय. आता अशाच पद्धतीने सगळी मिठाई मी पाकामध्ये बुडवून घेतेय. तर इथे आपली तोंडामध्ये टाकताच ओल्या नारळाची रसरशीत अशी मिठाई बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.